माझी काया आणि वाणी गेली म्हणाला अंतःकरणी, तरी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आपल्या सुखाच्या काळात, आपल्या दुःखाच्या काळात, आपल्या आजाराच्या काळात, आपल्या प्रियजनांच्या वियोगाच्या काळामध्ये हा बोध, अरे मी तो आहे, सोहम, शिवोहम. याचा अर्थ मी म्हणजे शरीर नाहीये, मी म्हणजे मन नाहीये, मी म्हणजे बुद्धी नाहीये, तर या ठिकाणी ज्याचं स्थान आहे, शिवाचं स्थान आहे, तो चिदानंद चित स्वरूप, आनंद स्वरूप जो आहे तो मी आहे.
मी साधारण आप्पांबरोबर काम करायला एस वायला, एस वाय टी वायला असतानापासून सुरुवात केली. त्यांना लेख लिहायचे असायचे तर त्याच्यासाठी मदत करणं, त्यांच्याबरोबर अशा प्रकारचं मी त्यांनी सांगायचं आणि मी लिहून घ्यायचं, अशा प्रकारचं मी लेखन केलेलं आहे. काही वेळा त्यांना तेवढाही वेळ नसायचा तर ते भरकन त्यांच्या मनातले मुद्दे सांगायचे की हे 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 काय तू आता लिही असं म्हणून पण माझ्यावर सोपवून द्यायचं ते. असं खूप लेखन आणि खूप पत्रलेखन पण कार्यकर्त्यांना आणि समाजातल्या वेगवेगळ्या लोकांना पत्रलेखन हा मी आप्पांना सहाय्यक म्हणून केलेलं काम आहे. मला असं वाटतं की मी मुळात कवी आहे, तर त्यामुळे कवितेतून जी अभिव्यक्ती होते ती माझी अगदी अस्सल आणि ओरिजिनल आहे असं वाटतं.
ज्ञानप्रबोधिनीतली गीतं ज्ञानप्रबोधिनीच्या कार्यकर्त्यांनीच लिहिलेली आहेत. पूर्वी उपनिषद किंवा वेद लिहिणारे लोक म्हणायचे की हे आम्हाला ऐकू आलं आणि मग आम्ही ते शब्दबद्ध केलं. तसं हे सगळे मंत्र संघटनाचे हे आप्पा पेंडसे, अण्णा ताम्हणकर आणि डॉक्टर गिरीश बापट यांच्या जीवनातून आणि यांच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या जीवनातून ते जसं जगत गेले त्यातून ते हे मंत्रच या गीतांच्या रूपाने स्फुरत गेलेले आहेत.
प्रबोधिनीतल्या गीतांमधून जे व्यक्त झालेलं आहे ते पण खरंच आहे. म्हणजे तो माझ्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे. म्हणजे हे काही हिंदू हिंदू भूमीच्या किंवा अंतरीच्या एका स्वप्नाने किंवा आनंदी गाणे माझ्याकडे अभावितपणे आलेलं एक काम मानसशास्त्रातलं म्हणजे समुपदेशन. माणसाला मोकळं कसं करायचं, त्याला बोलतं कसं करायचं, त्यातलं त्याला स्वतःमधलं उत्तम शोधायला कसं शिकवायचं, हे सगळा अनुभव घेत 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 मी शिकले. मला असं वाटतं की इतर कुठल्याही भूमिकेपेक्षा मैत्रीण किंवा मित्र ही भूमिका चांगली असते. की कुसुमाग्रजांची एक खूप सुंदर कविता आहे, ते म्हणतात की नाही दिली शहाणीवर, तू असं कर, तू तसं करू नको असं काही म्हटलं नाही. नाही बोध खेद केला, मग तुला तुझं हे वागणं मला आवडत नाही वगैरे असं ना काही म्हणायची आवश्यकता नाही. नाही दिली शहाणीवर, नाही बोध खेद केला, फक्त तुवा चांदण्यात दिले मिसळून मला.
तर लोकांना प्रेम लागतं आणि पहिल्यांदा प्रेम मग लोक तुमचं ऐकतात. एक जिव्हाळ्याचं नातं आधी तयार व्हायला लागतं. मला वाटतं माझ्या बाबतीत ते खूप सहजतेने अनेक लोकांना तसं वाटतं म्हणजे, आणि त्यामुळे अनेक जण आपल्या मोकळेपणाने आपले प्रश्न मांडतात. आणि मी पण काही उपदेश वगैरे <laughs> असं काही कधीच कोणाला करी केलेला नाही. तू असं करून पहा, कदाचित उपयोग होईल असं मी म्हणते. पण प्रेमाने जोडलेलं एक मोठं विश्व भगवंताच्या कृपेने माझ्या भोवती आहे.
पंचकोश विकसन ही भारतीय संकल्पना आहे आणि ती भारतातल्या खेड्यापासून तर दिल्लीतल्या शिक्षणात काम करणाऱ्या मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत सर्वत्र ती विविध प्रकारे कल्पकतेने आपण कसे पोचवू शकू हे एक आपल्या पुढचं मोठं आव्हान आहे असं मला वाटतं. खूप याच्यात करण्यासारखं आहे. Gifted from the depressed classes असा आपण शोधणं आणि त्यांना संस्कारित करणं, त्यांची बुद्धिमत्ता विकसित करणं आणि देशाच्या कामी लावणं हे येत्या दहा वर्षात आपण करू शकलो तर फार महत्त्वाचं काम आहे. गिल्फर्डचं मॉडेल आणि त्याच्यावरचे प्रयोग आपण आजसुद्धा करायला पाहिजे आहे. जे आपण म्हणतो इतके अमुक अमुक बुद्धीचे पैलू त्याच्यातून प्रकट होतात, तर त्यावर आज पण आपल्याला काम अजून करायला पाहिजे आहे. महिलांच्या बाबत जे काम आहे स्त्री शक्ती प्रबोधन, त्याचे सुवर्णाताईंनी महत्त्वाचे प्रयोग हे शिवगंगा खोऱ्यामध्ये किंवा त्या भागामध्ये केलेले आहेत. ते आता मल्टीप्लायर मॉडेल व्हावेत अशा टप्प्याला आहेत. ग्रामीण भागात काम करत असल्यामुळे शेतीचं एक चित्र डोळ्यासमोर असतं आणि छोटा शेतकरी जो आहे तर त्याचे हाल इथे नेहमीच बघत असतो. तर सहकारी शेती, छोट्या शेतकऱ्यांची सहकारी शेती यावर काही हराळीत अंबाजोगाईमध्ये काम करता येईल का? जसं आता प्रा पाणी प्रश्नावर आपण करतो काही काम, तसं छोट्या शेतकऱ्यांचं संघटन आपण प्रबोधिनीच्या माध्यमातून करू शकू का, असा आपण एक विचार गेले काही दिवस मनात येत आहे. संस्कार विभाग जो आहे तो धर्मसंस्थापनेचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि समाजात चांगल्या मूल्यांची प्रतिष्ठापना व्हावी यासाठी पण तो भाग आहे. तर तो मराठीत आपण आता चांगल्या प्रकारे करतो, पण इतक्याच प्रभावीपणे तो इंग्रजीतून आणि हिंदीतून पण करणारे पुरोहित आपल्याला गुजरातीतून करणारे, अन्य भारतीय भाषांमधून करणारे पुरोहित येत्या दहा वर्षात काही संख्येने उभे राहिले तर ते पण महत्त्वाचं काम ठरणार आहे. बिल्डिंग ब्रिजेस अक्रॉस डिनॉमिनेशन्स हा एक भाग आहे आणि त्याच्या पोटामध्ये अनौपचारिक रीतीने त्याच्यासाठी पुष्कळ काम करायला लागतं. त्याची पण जाणीव आपल्या सर्वांमध्ये येत्या दहा वर्षात विकसित व्हावी आणि प्रबोधिनीचं अन्य धर्मीय, अन्य पंथीय, अन्य प्रांतीय असं एक मोठा परिवार प्रबोधिनीचा येत्या दहा वर्षात निर्माण व्हावा असं पण एक चित्र मला दिसतं आहे.
समर्थानेच म्हटलेलं आहे की मी केले असे म्हणसी तेणे तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी यश कीर्ती प्रताप. त्यामुळं प्रबोधिनीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी मी केलं असं म्हटलं तर होईल काहीतरी, पण राम करता या भावनांनी काम केलं तर आता हे त्याच्या दसपट यश येईल. भारतीय जीवनधारणा, हिंदू धारणा अशीच आहे की अभ्युदय ठीक आहे, आपण अभ्युदयासाठी सगळेजण खूप प्रयत्न करतो, निश्रेयसाचं काय? परमार्थ माणसाला अध्यात्म हे जीवनापासून पाठमोरं व्हायला नाही शिकवत, पण जीवनातल्या सगळ्या गोष्टी एक समर्पण बुद्धीने प्रसन्नतेने कशा करायच्या हे शिकवतात. हा सगळ्या झालेल्या प्रवासाबद्दल वेगवेगळ्या बाजूंनी मला आताच्या या क्षणी तर समाधान वाटतं. म्हणजे.